नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण आलो आहोत मुंबईतील एका अतिशय सुंदर आणि शांत ठिकाणी, ते म्हणजे वैष्णवी देवी मंदिर. ज्यांना जम्मूला जाऊन वैष्णवी देवी यांचं दर्शन घेण्यात शक्य नाही, त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे एक छोटीशी VaishnoDeviYatra आहे. इथला सर्वात खास भाग म्हणजे हा गुहेरी मार्ग. हळूहळू पुढे चालताना भक्ती, शांतता आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. जय माता दी. मित्रांनो, इथे आल्यानंतर अगदी पहिल्या क्षणी एक वेगळाच सकारात्मक अनुभव मिळतो. जसं आपण खरंच वैष्णवी देवीच्या यात्रेला निघालोय अशी भावना इथे निर्माण होते. जर तुम्ही मुंबईत असाल आणि थोडा वेळ शांततेत भक्तीत घालवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत येण्यासाठी हे एक परफेक्ट ठिकाण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन ठिकाणी व्लॉगसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय माता दी.